नमन तुझा अंत्य करून प्रारंभे. चाल रे. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा अंत्य करून प्रारंभे. डफावर ताप तुंतुण्याचा,
डफावर ताप तुंतुण्याचा,
डफावर ताप तुंतुण्याचा,
डफावर ताप तुंतुण्याचा,
शाहिरा महाराष्ट्राचा प्राण,
महाराष्ट्राचा प्राण,
शाहिरा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिरशिवबाचे गात गुणगान,
शिवबाचे गात गुणगान, शिवबाचे गात गुणगान,
शिरशिवबाचे गात गुणगान.
शिवबाचे गात गुणगान.
नमन माझे साधू संताला, नमन माझे साधू संताला, एकनाथाला, एकनाथाला, सावता बाबाला. नमन माझे साधू संताला, एकनाथाला, सावता बाबाला, सावता बाबा. तुकाराम गाडगे बाबा चरणाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला. नमन माझे माता पिताला, नमन माझे माता पिताला, माता पिताला, माता पिताला. नमन माझे माता पिताला, माता पिताला, माता पिताला. त्यांच्या पोटी जन्म घेताला मुजरा केला, मुजरा. अन्याय अत्याचार वाढला, जिजाबाई त्याच समयाला. बघा, या महाराष्ट्रावरती जुलमी अत्याचार वाढला होता, शेतकऱ्यांना लुबाडलं जात होतं, अरे माय बहिणीला पळवलं जात होतं आणि दिवसा ढवळ्या त्यांना स्त्रीभ्रष्ट केला जात होतं.
अरे गाईला कसाया खानात नेऊन कत्तल केल्या जात होती, माय बहिणीला पळवल्या जात होत आणि कवळ्या आणि रापराप मुलींना त्यांचं स्त्रीभ्रष्ट करण्यात येत होत. कोण थांबविणार अत्याचार? कोण थांबविणार जुलमी अत्याचार? अरे आमच्या जिजाऊ साहेबांना बघितलं, दार उघड बाये, दार उघड. साकडं घातलं माझ्या तुळजा भवानीला. दार उघड बय दार उघड, दार उघड बय दार उघड, दार उघड बय दार उघड, दार उघड बय दार उघड. अरे मल्हारी देवा दार उघड, खंडोबा राया दार उघड, दक्षाची माता दार उघड, अगर मुखे दार उघड, दार उघड बय दार उघड, पांडुरंगा दार उघड, विठुराया दार उघड, काशीश्वर दार उघड, बद्रिकेश्वर दार उघड, उठे दार उघड. ए आई भवानी, अरे का अत्याचार चालला, मंदिर उद्ध्वस्त होत आहे, दानवाचा हाहाकार माजलेला आहे. अशा वेळेस जिजाऊ महासाहेबांना तुळजा भवानीला साकडं घातलं. ए जगदंबे, ए जगज्जननी, तू दार उघड. हा यवनाचा नंगानाच चालू झालेला आहे, याला रोखण्यासाठी एक बाळ द्या मला, एक बाळ द्या मला, वैऱ्याचा नाश करण्याला, नाश करण्याला. तुमच्या आमच्यासाठी जिजाऊ साहेबांना आईला काय मागितलं? पवाडा का आयऱ्या गैऱ्याचा नव्हे, ज्याने आपल्याला स्वराज्य स्थापन करून दिलं, बारा बलुतेदार जातीला एकत्र करून आपल्याला आयतं तोरण आपल्याला दिलं. ज्यावेळेस आपण झाडाच्या सावली खाली बसतो ना, त्यावेळेस झाड कोणी लावलं याचा विचार केला पाहिजे. मग जिजाऊ साहेबांना काय स्वतःसाठी मागितलं? आपल्या सगळ्यांसाठी. एक बाळ द्या मला, भवानी पावन उसाला पोटी पुत्र द्यावे मला, वैऱ्याचा नाश करण्याला गिरहारी, भवानी पावली नवसाला. भवानी पावली नवसाला, दिवस गेले जिजामातेला गिरहारी. आई भवानी पावली आमच्या जिजाऊ साहेबाला दिवस गेले. आनंदाची बातमी घरावरती पसरल्या गेली. सात महिन्याचा गर्भ पोटात आहे. अशा वेळेस माता भगिनीला काहीतरी वेगळं खाऊशी वाटलं. वार्ता शहाजी राजाच्या कानाला, वार्ता शहाजी राजाच्या कानाला, सातवा महिना बाई साहेबाला, बाई साहेबाला आनंद झाला राजाला, गेले बाईच्या मालाला गिरहारी. ऐका, लक्षात असू द्या, सात महिन्याची गर्भोदर बाई होती. आजकाल मुलं सिटी शहरात वातावरण खराब आहे. वयात आले का आई वडिलाला शिव्या देतात, अंगावरती धावून जातात, मारतात. हे का करता कोण याचा विचार केला? ज्यावेळेस आमच्या जिजाऊ साहेबाच्या पोटात बाळ होते त्यावेळेस काय घडलं आणि आपण आज काय करतो म्हणून याचे विपरीत परिणाम काय घडता ऐका. सात महिन्याचा गर्भ पोटात होता. शहाजीराजे मासाहेबाच्या महालात आले, जिजाऊ मासाहेबाच्या महालात. आणि शहाजीराजे म्हणत आहे, राणी साहेब आनंदाची बातमी आहे, सात महिना गर्भ आपल्या पोटात आहे, आपणास काही खाऊशी वाटतं का?
म्हणे डोळे लागले ना आपणास. बघा आमच्या जिजाऊ मासाहेबाला डोळे कसले लागले होते. काही खायचं नाही, काय करायचं? असं वाटतं घोड्यावरती बसावं, हातामध्ये समशेर घ्यावं आणि सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात घोडदौड करावं. काय डोळे लागले माऊल्यांनो. आता मोटरसायकल सुद्धा पेशंट नका म्हणले आहे की नाही? काय म्हणल्या? असं वाटतं हातात समशेर घ्यावं आणि घोड्यावर बसून घोडदौड करावं. सात महिन्याचा बाळ पोटात असताना मासाहेबांना घोड्यावरती फिरल्या, रामाच्या कृष्णाच्या नीतीच्या गोष्टी शिकवल्या, म्हणून जिजाऊच्या पोटी शिवबा आला. आता बाळ पोटात असलं, घरात ग्रंथ आहे टीव्हीला भीतीला, तो ग्रंथाला बटन दाबलं की काय रामन दाखित, रामन आहे बी त्याच्यावर, पण कोणी पाहता का?
नहीं.
पहिलं बटन दाबलं,
ससुराल गेंदा फूल,
दुसरं बटन दाबलं,
इस प्यार को क्या नाम दूं,
तिसरं बटन दाबलं,
साथ निभाना साथिया.
अधून मधून जाहिरात येते.
टिंग टोंग, वॉशिंग पाउडर निरमा, विस्की गोली लो, खिसकी दूर करो, पेटीएम करो.
बरोबर आहे का? मग शुद्ध बजा बीजापोटी फळ रसाळ
गोमाटी.
मग जिजाऊ मायसाहेबांना त्याग केला म्हणून त्यांची पवाडे त्यांचं चरित्र आहे. जगाच्या पाठीवर एकमेव राजा शिवाजी राजा जन्माला आला कसा? आनंद शिवनेरी गडाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साला शिवनेरीवर बाळ जन्माला दिला.
बाळ जन्माला.
शिवनेरीवर बाळ जन्माला दिला. आनंद झाला रयतेला, आनंद झाला जनतेला, बाळ घालून रे पाळण्याला, माता झोका देवी बाळाला दिला.
म्हणून त्या शिवणीवर शिवाईचं मंदिर होतं, म्हणून बाळाचं नाव काय ठेवलं? जिजामाता धोका देई बाळाला, शिवनेरीवर बाळ जन्मला, शिवाजी ठेवलं नावाला दिरा ठेवलं. आणि वयाच्या सोळा वर्षात येऊन रायडेश्वराजवळ शपथ घेतली आणि स्वराज्याचं तोरण या महाराष्ट्रात शिवबानं बांधलेलं आहे. एक दृष्टांत सांगतो मायबाप, एकदा समर्थांची तब्येत बिघडली. जाणता राजा कोणाला म्हणावं? हार्मोनियमचा आवाज कमी करा थोडा. जाणता राजा कोणाला म्हणावं? मनातला ओळखणारा जाणता राजा कोणाला म्हणावं? ऐका, एकदा समर्थाची तब्येत बिघडली, माझ्या राजाला माहिती झालं. राजे त्या ठिकाणी हजर झाले आणि समर्थाला वैद्यराज उपचार करत होते. वैद्यराज उपचार करत असताना महाराजांनी जाणलं काय त्रास होतोय आपल्याला. वैद्यराजाला विचारलं, वैद्यराज तुम्ही समर्थावरती उपचार करा. ऐका बघ, समर्थावरती उपचार करा. त्यावेळेस वैद्यराजाने सांगितलं, उपचार करणार, पण राजे एक अनमोल गोष्ट आहे, ती जर भेटली तर समर्थावर उपचार झाल्याशिवाय राहणार नाही. मग काय लागत होतं? वाघिणीचं दूध. विचार करा, वाघिणीचं दूध कोण देणार? पण माझ्या राजाने शब्द दिला, वैद्यराज चिंता नसावी, जातो आणि वाघिणीचं दूध घेऊन येतो. सोपी गोष्ट आहे की मी आता मक्काच्या अंगा गेलतो, खरं सांगतो बरं तुम्हाला, खोटं नाही. काळ्या रात्री गेलो, कुठं बी गेलो लोक म्हणते वाघ येईल, लय लांब जाऊ नका. मी आधुरच आलो इकडं पळून, लांब जायचं होतं तिकडं, मग आधुरच आलो. ते पाहिलं मला रे कुठून निघाले. मग माझ्या राजाला जबाबदारी काय होती? वाघोलीचं दूध काढायचं. रयतेचा राजा त्याचा मार्गी बघ घोड्याला, राजे गेले दरी डोंगराला, दरी डोंगराला.
त्या ठिकाणी राजांनी त्या गवताळ अभय अरण्यात गेले आणि वाघिणीचा शोध करू लागले. ती वाघीण काय पुढे येऊन सांगणार होतं का माझं नाव वाघिणी, मी दूध काढा. पण त्या ठिकाणी दोन बारीक बारीक बछडे वाघिणीची येत होते. माझ्या राजाची नजर त्याच्यावरती गेली. राजे थबकले, तिथे गेले, हातातून तलवार काढली. आई कशी असू द्या, लेकावर अन्याय झाल्यानंतर आई पुढे येणार. माझ्या राजाने तलवार काढली. वाघिणीला वाटलं माझे बिचारे जाणार, दगावणार. वाघीण पुढे आली, कडाडली, राजावरती धावणार. तेच माझ्या राजाने तलवार तिच्या पुढे टाकून दिली आणि राजे शांत थांबल्या गेले. वाघिणीने ओळखून घेतलं, माझे बछड मारण्यासाठी यांचं नियोजन नाही. जर तसलं काही असतं तलवार माझ्या समोर फेकली नसती. माझ्या राजाला पशु पक्षाची बोली समजत होती, म्हणून रयतेचा राजा त्याला जाणता राजा म्हणला गेलं. बाई, तुझे बछड मारण्याचा माझा हेतू नाही, मला तुझं दूध पाहिजे बाई, दूध. भाषांच्या भाषेत बोलू लागली. इतिहास साक्षी याला, मी माझ्या मनचं सांगत नाही. त्यावेळेस वाघिणीने सांगितलं, राजे दूध घेऊन जा, तुमच्यासारखा स्वराज्याचा एक राजा, मर्यादा पुरुषोत्तमा सारखा राजा माझ्याकडे आलेला आहे, घेऊन जा राजा, हरकत नाही. पण राजे तुम्ही दूध नेण्यासाठी पात्र आणलं का? तुम्ही इतर धातूचं जर पात्र आणलं, माझं दूध त्याला झेपणार नाही. वाघिणीचं दूध फक्त सुवर्ण पात्रातच घेतलं जातं, दुसऱ्या पात्रात घेतल्यानंतर त्याला छिद्रे पडतात. इतकी ताकद वाघिणीच्या दुधामध्ये. राजाने सांगितलं, मी ती सोय केलेली आहे. राजे मला दूध केव्हा येईल? जेव्हा माझे बिछडे मला पितील तेव्हा मला दूध येईल. वाघीण रडायला लागली, राजे माय असून मला दूध येत नाही, माझे बछडे उपाशी आहे, सांगा मी तुम्हाला कशी मदत करू? राजाने सांगितलं, चिंता नसावी. माझ्या राजाने तुकोबारायाचा अभंग मनाच्या मनात म्हणायला सुरुवात केली. तुकोबारायाचा धावा केला आणि तुकोबारायाचा धावा केल्यानंतर वाघिणीला पाना फुटला आणि त्या सुवर्ण पात्रामध्ये राजाने दूध घेतलं. वाघिणीने राजाला विचारलं, राजा हा चमत्कार कसला?
त्यावेळेस माझ्या राजानं सांगितलं, मी काही केलं नाही. डोळे मिटवले, शांत बसलो आणि माझ्या तुकोबारायाचा अभंग म्हणत राहिलो. त्या तुकोबारायाच्या नामस्मरणात, भगवंताच्या नामस्मरणात एवढी ताकद होती, वाघिणीचं दूध त्या पात्रात आलं आणि राजाने समर्थवरती उपचार केला. याला म्हणतात जाणता राजा. प्रणाम माय बहिणीला, माय बहिणीला, मित्र मंडळीला. चुकलं हुकलं माफ करा मला, चुकलं हुकलं माफ करा मला, तुमच्या लेकराला, तुमच्या लेकराला. गायला शिवाजीच्या पवाड्याला गिराजी,
पवाड्याला
राजाच्या गायला पवाड्याला. धन्य धन्य शिवाजी खरा, धन्य धन्य शिवाजी खरा, राष्ट्राचा वीरा अभिमान तुरा. अजमर कीर्ती नांद जगता, अजमर कीर्ती नांद जगता, अजमर कीर्ती नांद जगता, अजमर कीर्ती नांद जगता.
आजा कीर्ती नाद जगता, आजा कीर्ती नाद जगता.
कीर्तीचा झेंडा जग भरून, कीर्तीचा झेंडा जग भरून, किती दुःख भोगले त्यानवर. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.